आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
नियोजन समितीच्या बैठकीला जात असलेले सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची गाडी सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी अडवली. जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करणाऱ्या आंदोलक आणि पोलीस यांच्यात झटापट झाली. यावेळी पालकमंत्री यांनी गाडीतून उतरत आंदोलन ठिकाणी भेट दिली आणि आश्वासन दिले. शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसने विरोध केलाय. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री प्रतीक पाटील, आमदार विक्रम सावंत, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, बाळासाहेब होनमोरे, सुहास बाबर, पृथ्वीराज पाटील आदी शेतकरी उपस्थित होते.
वर्धा ते गोवा हा महाराष्ट्रातला 85,000 कोटीचा शक्तिपीठ महामार्ग जो राज्य शासनाने हाती घेतलेला आहे, हा महामार्ग हाती घेत असताना यातले बारकावे राज्य शासनाने खरं प्रशासनाला आणि त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील आणि ज्या महामार्ग ज्या रस्त्यातून जातो तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या स्थानिक गावातील लोकांना विश्वासात घेणं आवश्यक होतं. वास्तविक पाहता खरं तर एवढा 85,000 कोटीचा प्रकल्प घेत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना महत्त्वाच्या असतात, परंतु असं लक्षात आलेलं आहे की सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जात आहे आणि त्यातनं ज्या शेतीच्या बळावर शेतकऱ्यांचा प्रपंच आणि कुटुंब संसार चालत असतो, आज त्याच्यावर मोठा घाला पडणार आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही या ठिकाणी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन हजारो शेतकरी आमच्या समोर सहभागी होऊन जे या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. आज पालकमंत्री सुरेश खाडेजी इथं येत असताना खरं तर शेतकऱ्यांना त्यांची गाडी अडवावी लागली आणि अडवल्यानंतर या ठिकाणी उतरून त्यांनी इथं निवेदन घेतलेलं आहे. हरकत नाही, परंतु या ठिकाणी आमची तीव्र भावना आहे की शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे आणि अन्यथा या ठिकाणी शासनाने पुन्हा इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना चांगला मोबदला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
आज शक्तिपीठ कृती समितीच्या वतीनं घेराव आंदोलन होतं आणि DPDCच्या मिटिंगला मंत्री महोदय आदरणीय पालकमंत्री चालले होते. मी त्यांची गाडी अडवली किसान काँग्रेसच्या नात्यानं आणि त्यांना विनंती केली. त्यावेळी पोलिसांनी मला धक्काबुक्की केलेली आहे आणि आज पालकमंत्र्यांना आमचं एकच सांगणं आहे की शक्तिपीठ महामार्ग स्थगिती नको आहे, ते रद्द झालं पाहिजे, हे आम्ही ठणकावून त्यांना सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं सरकारला आम्ही शक्तिपीठ महामार्ग जोपर्यंत रद्द करत नाही तोपर्यंत या सरकारला सळो की पळो करून सोडू, हाच आम्ही अंतिम इशारा देत आहे.
सांगली जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातून जो शक्तिपीठ जाणार आहे तो शक्तिपीठ हा शेतकऱ्यांच्यावर अन्यायकारक आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर घाला घालणार आहे आणि शेतकऱ्याच्यातून उद्ध्वस्त होणार आहे. याच्यासाठी शेतकऱ्यांनी हा शक्तिपीठ होऊ नये म्हणून आज सांगली जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज मोठं कलेक्टर ऑफिससमोर आंदोलन केलं. या आंदोलनासाठी शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात उद्रेक दिसून आला. हा उद्रेक थांबायचा असेल आणि शेतकऱ्यांना खरा न्याय द्यायचा असेल तर आज शक्तिपीठ रद्द होणं हा अत्यंत तातडीचे कायमस्वरूपी रद्द होणं हे गरजेचं आहे. आज ह्या वेळेला या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री जिल्हा नियोजनच्या बैठकीला जात असताना शेतकऱ्यांनी त्यांची गाडी अडवून त्यांना या शक्तिपीठाचं जे आंदोलन सर्व नेत्यांच्या उपस्थितीत चालू होतं इथं येणं भाग पडलं. अशा या पालकमंत्र्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही ताबडतोब पुढाकार घ्या. आज शासन तुमचं आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणारं तुम्ही बघणं आणि तुम्ही यांना न्याय देणं गरजेचं आहे. आज सांगली मिरज शहराच्या बाबतीत बघितलं तर अगोदर नॅशनल हायवे मार्गाचे स्टेट हायवे मार्गाचा विळखा पडलेला आहे. अजून जर कारण नसताना स्टेट हायवेच्या बरोबरच नॅशनल हायवेच्या बरोबरच हा शक्तिपीठ एक पॅरल रोड करायची गरज काय? फक्त कॉन्ट्रॅक्टरनं जगवण्यासाठी हा शक्तिपीठ जर होणार असेल तर ह्याला आमचा सर्व शेतकऱ्यांचा काळा विरोध असणार आहे. भविष्यकाळामध्ये ह्या पालकमंत्र्यांच्या आणि राज्यकर्त्यांच्या दारात आंदोलन करायची वेळ येऊ देऊ नये हे आज त्यांना मी जाहीरपणे आवाहन करतो.
रद्द व्हावा म्हणून इथं आपलं आंदोलन चाललेलं आहे. पक्षाचा विषय नाही, हा शेतकऱ्यांचा विषय आहे. त्यामुळे निश्चितच हा रस्ता जर शेतकऱ्यांना जर बाधित करत असेल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर आम्ही हा प्रस्ताव ताबडतोब आम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ. काल मुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये दिलेले आपल्याला की कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊन हा रस्ता होणार नाहीये, त्या मताला आम्ही सहमत आहोत. तर शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर निश्चित ह्या रस्त्याला आपण थांबवू, त्या दृष्टिकोनातून आमचाही प्रयत्न असेल. आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत, त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्याला बाधित होऊ नये या दृष्टिकोनातून आमचेही प्रयत्न आपल्याबरोबर असतील, एवढंच मी आपल्याला सांगतो.